मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक गोष्ट जी ऐकली की अंगावर काटा येतो. कारण ही गोष्ट आहे क्रिकेट आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मैत्रीची. ती पण क्रिकेटच्या मैदानात नाही, तर लोकल ट्रेनच्या एका सीटवरून सुरू झालेली. त्या काळात मुंबई म्हणजे आजच्यासारख्या गोंगाटाचं शहर नव्हतं. ट्रेनच्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याबरोबर लोकांच्या स्वप्नांचाही प्रवास चालू असायचा. त्या प्रवासात रोज एकत्र बसायचे काही तरुण, कुणी क्रिकेट खेळाडू, कुणी पत्रकार, कुणी कार्टूनिस्ट. त्यातीलच कार्टूनिस्टचं नाव होतं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. तर तो तरुण क्रिकेटर होते बापू नाडकर्णी. याच दोघांची मैत्री पुढं महाराष्ट्राच्या इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिली गेली. एकोणीसशे पंचावन्न साल, मुंबई अजून झोपलेली नाही पण थकलेली होती. सकाळी दादर स्टेशनवर बापू नाडकर्णी ट्रेन पकडण्यासाठी आले. त्याचवेळी एका टपरीजवळ उभा असलेला तरुण चहा घेत होता. डोळ्यात मिश्किल तेज, हातात पेपरचा गट्टा आणि चेहऱ्यावरती खास ओळखीची स्मितरेषा. ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. ट्रेन आली, दोघं एकाच सीटवर बसले आणि पुढचं दशकभराचं मैत्रीचं पर्व सुरू झालं. बाळासाहेब त्यावेळी फ्री प्रेस जनरलमध्ये कार्टूनिस्ट म्हणून काम करायचे, तर बापू नाडकर्णी त्यावेळी रणजी सामन्यांमध्ये स्वतःचा ठसा उमटवायला लागले होते. या दोघांमध्ये पहिली ओळख झाली ती क्रिकेटमुळे नाही, तर एका साध्या संवादामुळे. बाळासाहेब म्हणाले, सांग बाप्पू, कालचा सामना पाहिलास का? ऑफ स्पिनरनं असा बॉल टाकला की बॅट्समन थक्क झाला. बापूंनी हसत विचारलं, तुम्हीही क्रिकेट बघता का? त्यावर बाळासाहेब ठाकरे शांतपणे म्हणाले, बघत नाही, समजतो. आणि ह्या ऐकताच बापू नाडकर्णी थोडे थबकले. तेव्हा त्यांना कळलं हा माणूस वेगळा आहे. त्या काळात ट्रेनमध्ये आजसारखी गर्दी नव्हती. लोक शांत, सभ्य आणि आदबीनं बोलायचे. बाळासाहेब, बाप्पू, रमाकांत देसाई, नरेन तामाने, माधव मंत्री आणि विठ्ठलराव गाडगे हा एक भन्नाट ग्रुप झाला होता. सकाळी सगळे दादर स्टेशनवर भेटायचे. चर्चगेटपर्यंतचा प्रवास म्हणजे त्यांच्या दिवसाची सुरुवात. एकाच जागेवर बसून गप्पा सुरू, कोणत्या तरी रणजी सामन्याची चर्चा किंवा बाळासाहेबांनी नुकतंच काढलेलं एखादं कार्टून. बाळासाहेब म्हणायचे, अरे क्रिकेट म्हणजे राजकारणासारखं असतं, बॉल कधी कोणत्या दिशेने होईल सांगता येत नाही. सगळे असायचे. बापू नाडकर्णी म्हणायचे, आमच्या बॉलिंगपेक्षा तुमचं निरीक्षण धारदार आहे बाळासाहेब. मित्रांनो, ही गोष्ट फक्त मैत्रीची नाही, ही गोष्ट आहे त्या माणसाची ज्याला क्रिकेटची प्रत्येक बारीक सारीक गोष्ट कळायची. बाळासाहेब क्रिकेटच्या प्रत्येक डिलिव्हरीकडं पत्रकाराच्या नाही तर रणनीतिकाराच्या नजरेनं बघायचे. हा बॅट्समन अजून तिसऱ्या ओव्हरमध्ये आउट होईल असं ते आधीच सांगायचे आणि खरंच दोन ओव्हरनंतर तसंच व्हायचं. बापूंचा एक किस्सा प्रसिद्ध आहे. ते म्हणाले होते, मी खेळतो पण माझ्यापेक्षा जास्त क्रिकेट बाळासाहेबांना कळतं. बाळासाहेब सामन्यांदरम्यान कधी ग्राउंडवर नाही पण टी व्ही समोर बसले की त्यांच्या भाषणमधून जाणवायचं की हा माणूस क्रिकेटला फक्त खेळ म्हणून नाही तर युद्ध म्हणून बघतो. सुट्टीच्या दिवशी सगळे ठरवून एकत्र बसायचे. महिन्यातून दोनदा, एकदा चर्चगेटमध्ये आणि दुसऱ्यांदा दादरच्या रुईया कॅन्टीनमध्ये. या भेटी म्हणजे केवळ जेवण नव्हतं, तर त्या होत्या विचारांच्या मैफली. बाळासाहेब राजकारणावर बोलायचे, समाजावर बोलायचे आणि मग अचानक क्रिकेटकडे वळायचे. बापू, तू लेग स्टंपवर थोडं जास्त अचूक बॉल टाकला असता तर इतिहास बदलला असता. बापू सुद्धा त्याला हसून उत्तर द्यायचे. मित्रांनो, हास्य, बुद्धिमत्ता आणि स्नेह सगळे एकत्र असलेली ती मंडळी होती. हळूहळू काळ बदलत गेला. बाळासाहेब कार्टुनिस्टमधून पुढे गेले, राजकारणात पाऊल टाकलं आणि मग एक दिवस महाराष्ट्रानं त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणलं. त्यांचं नाव घेताच लाखो लोक हात वर करून जय महाराष्ट्र म्हणू लागले. पण त्या जनसमुदायाच्या गडगडातही बाळासाहेबांनी आपली जुनी ट्रेन, फ्रेंड्स कधीच विसरले नाहीत. राजकीय व्यासपीठावर उभं राहून त्यांनी कधीच ती मैत्री सोडली नाही. बापू जेव्हा क्रिकेट सोडून निवृत्त झाले तेव्हा बाळासाहेब स्वतः त्यांना भेटायला गेले. अरे बापू, क्रिकेट संपलं पण आपली इनिंग अजून बाकी आहे, असं हसत हसत म्हणाले होते. लोकांनी बाळासाहेबांना फक्त सिंहासनावरून पाहिलं, पण बापू नाडकर्णींनी त्यांना मित्र म्हणून पाहिलं. त्या मित्राला ना कधी अभिमान होता ना गर्व. बापू म्हणतात ना, बाळासाहेब लाखो लोकांचे नेते होते, पण आमच्यासाठी ते अजूनही ट्रेनमधले मित्र होते, जे आम्हाला क्रिकेट शिकवायला आणि हसवायला. अशा आठवणींनी आजही अनेक जुने क्रिकेटर भावूक होतात, कारण त्यांच्या आठवणीत फक्त नेते नाहीत तर माणूस सुद्धा balasaheb thackeray, जो साधा होता पण विचारांनी विराट होते. आज आपण क्रिकेट म्हणजे फक्त मनोरंजन मानतो, पण त्या काळात ते राष्ट्रप्रेमाचं प्रतीक होतं आणि balasaheb thackeray म्हणजे त्यातलं एक निस्वार्थ चाहते होते. त्यांनी सांगितलं, क्रिकेट आणि राजकारण यांच्यात फार फरक नाही, इथंही विकेट टिकवायची आणि तिथंही. त्यांचा हा दृष्टिकोन आजच्या तरुणांसाठी मोठी शिकवण आहे. मैत्री जपायची, ज्ञान शेअर करायचं आणि खेळातलं सौंदर्य समजावून घ्यायचं. मित्रांनो, ही कथा म्हणजे फक्त क्रिकेटच्या गप्पा नाहीत, तर ती आहे मैत्री, आदर आणि कलेच्या जिवंत नात्याची कथा. बाळासाहेब आणि बापूंच्या त्या लोकल ट्रेनमध्ये बसलेला प्रत्येक क्षण आज इतिहास बनला आहे. त्यात एक संदेश आहे, पद, पैसा, सत्ता काही असो, जर मन मोठं असेल तर नातं टिकतं. आजच्या काळात जेव्हा नाती फक्त मोबाईलवर टिकून आहेत, तेव्हा त्या काळातली ती ट्रेनची सीट सांगते, सच्ची मैत्री वेळेनं नाही, मनानं बनते. Maharashtra Vartaकडून या गोष्टीचा संदेश म्हणजे नेतृत्व म्हणजे केवळ भाषण नाही, ते असतं माणसातला भाव ओळखण्याचं सामर्थ्य आणि balasaheb thackeray यांनी ते जगाला दाखवून दिलं. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.